मस्त
हम्म, झोपा ना रे.
म्हटलं आज बाबूसोबत मस्ती करतो.
हम्म.
भागी
जास्त बोलते हा, खरंच देणे टोबडच फोडेन एक दिवशी.
नवऱ्याचा टोबाड फोडणार पण
हम्म, तू माझा फोडतो तर मी तुझा नाही का फोडणार?
तू कधी फोडलं कधी?
हम्म.
जास्त बोलतो वाटत नाही का?
तुला नाही वाटत तू जरा जास्त बोलतो, आग लावाय करतो?
ओव्हर बोलतोय आता.
हम्म?
नीट चालला दिवस, नीट जाऊ दे ना.
मी पण तुला बोलते नीट जा. नको ना, मला तुझं तोंड बघायला आवडत नाही, एवढं भांडतो तो.
काय आलं तुला? तिला अंडा काय नाही देते तू आई?
मला अंडा भेटणार आहे की नाही?
या, तयार आहे मॅडम, तयार आहे.
हा,
मला सांगायला आली, बोलते मम्मी अंडा खाते, मला भेटेल की नाही बोलते.
कारण जेवण बनवायला टाइम लागेल ना आता, म्हणून.
हसते बघ कशी माकडावानी. हा देत जा ना तिला पण, तिला पण भूक लागते ना. दे हिला पूर्ण देऊन टाका.
एवढा मोठा मी नाही खात अंडा, आधीच मला अंडा आवडत नाही.
मला नको, पप्पाला दे. चल
काय ते पण ते कसे
घ्या. खुश का आता? घे पाव घे आता. कशा तिला अशी बोलत बसते मम्मी तू? हा हा कसं बोलते तिला अंडा खाणे तिला?
गरम आहे, गरम गरम आहे पाव. अंडे त्याला आवडत नसतात म्हणून मी बोलले. पुढे बोला.
अंडा कधी कधीच आवडतो.
मग कसलं भांडण लावते का? बोला बोलले की मग आतमध्ये येऊन बोलते मला. बाथरूमला गेलं तर मला बाथरूमला बाहेर काढलं नाही. आता कसं
खरोखर देत नव्हती मम्मी, देत नव्हती.
वाटत ना तोंडावर तू भांडण लावत नाही ना?
नाही खरंच, तू आला तेव्हा दिला, काय नव्हती बोलली अंडा.
तू मागितलं नसेल, मागितलं नसेल ना खरं.
हम्म, तुला माहिती आहे मला नाही आवडत असं. पण आता समजा मी काय खाते तर मी तुला काय बोलणार, घे तू पण असं.
तुला नाही बोलले
मी पहिलं मामाला दिलं, बघितलं ना तुम्ही?
तर पाहुणा द्यायचं. पण तू बॉन्डिंग ठेवणार तशी मम्मीसोबत.
फक्त मी ठीक आहे, जायचं. मी चालते जेवण बनवायला.
चीन आहे. वाजले किती बघ, वाजले किती बघ आता.
करते लगेच.
लेट येते काम.
चालेल,
तू पण लेट येईल ना कामावरून. मग जेवण हा हा बघ वाजले दाखवू तुम्हाला.
बनवते आता.
लाज वाटते का दाखवा टाईम? हे बघ वाजले एवढे. जेवायचा टाईम असतो का? जेवण जिरत नाही मी.
नाश्ता भेटला का?
मागायचं बिंदास, भांडण लावत बसायचं.
हम्म.
ठीक आहे.
जास्त बोलते. हट.
हं. काय आलं आता?
नळ तर चालू कर, जे पप्पा सारखे जाऊन नळ बंद करतात.
काय हे टब घेणार आहे, टब भरला.
त्यांना माहिती मी किचनमध्ये जेवण करते पण नळ बंद करतात. हट, ह्याच्यासाठी घेऊ जेवणासाठी हात धुवायला ठीक आहे, पण ह्याच्यामध्ये जेवणात पाणी नाही लागणार का?
आज किटकिटचा दिवस आहे वाटतं तुझा. किटकिट आहे. हं?
सारखं बंद कसं करणार सर्व?
हा का? तू अकरा वाजले तर मूड होणारच ना.
काय अकरा वाजले म्हणजे मला नाही लागले.
मग भूक लागली मला. तुझं बाहेर खाऊन आले अशी तरी तुला अंडा भेटला काय?
हम्म, बाहेर खातो तू, देतो ना पैसे मला बाहेर खायला.
अंडा तर भेटला ना.
हा
मच्छी बनवते आज.
हो, काय आज बरोबर आहे, मच्छी खावा
मग कधी होईल शिजेल?
लगेच होऊन जाईल. काय टाइम
अंडेच बनवायचे ना.
आता हे बघ ना, इथे शिजतात ना अंडे. कोण अंडे खातंय, कोण मच्छी खातंय.
म्हणून बनवते, समजलं? आता हाऊस नाही एवढे.
तुझं म्हणणं काय म्हणजे तू कामावर आलं तर माझ्या आईने जेवण बनवते ना एक टाइम सकाळचा?
मी कधी बोलली? कधी एक टाइम बनवलं? का खोटं का बोलतो? रात्रीचं एक्स्ट्रा असतं जेवण, खोटं का बोलतो?
अगं थोडंफार बनवते मम्मी.
काय नाही बोलत. बाबूची खिचडी खीर पासून सगळं जेवण बिवण भरवण्यापासून सगळं करून देते आणि रात्रीचं जेवण पण गरम करून जाते असेल तर.
मला एवढं बोलतो, एवढी मेहनत करते, सगळं काय करते, बोलून वाया काय घालवते ते?
मग तू कशाला बोलतो काय? पण तू बोलूच नको मला.
वाया नको घालव ना. मी तुझी तारीफ करतो ना की नाही करत?
मला बोलायला मजबूर नको करू माझ्या, तू मला मजबूर नको करू बोलायला, बस एवढंच मला बोलायचं, काय नाही बोलायचं, समजलं ना? मजबूर नाही.
ही कुठली मच्छी आणली? कितीला भेटली मच्छी आज तुला?
पप्पांनी आणले ते, मी नाही आणले, मी कारण की मला तेवढा टाइम नव्हता आणायला म्हणून.
पप्पांनी आणले.
बघ्याची म्हणजे बघा बघा बघ्याची मच्छी कसली आहे?
बघली का? ओके, मग फ्राय कर मस्त.
फ्राय नाही, रस्सा बनवते. एवढे लोक आहेत आता, अजून येत आहेत.
कोण येतं?
ननंदबाई पण येते, ननंदबाई येते, त्यांचा दीदीचा एक स्टाफ येतोय.
खुशी मस्त खुश. तू तुला गिफ्ट देणार आहे म्हणजे आज
कसलं गिफ्ट? मला कसलं गिफ्ट आलं? मी एवढं
गिफ्ट तुला.
मला नकोय गिफ्ट.
हे हेच गिफ्ट म्हणजे उद्या तुला सकाळी जास्त भांडे घासायला लागतील. हाच गिफ्ट तुला.
मी घेतो मी गिरीक म्हणून मी तुझ्याशी बोलत नाही.
चला आपण जाऊ आतमधी. काय ग, थांब थोडं. आता
बोलणं साईडला राहू दे,
आवाज देते का
तुझी भांडणं साईडला ठेव आणि ते ये, तुझी मच्छी दाखवते मी बघा.
कोणाला? मला नाही बघायची मच्छी.
तू नको बघू, माझी फॅमिली बघेल.
मग युट्यूब.
हा, तर याच्यामध्ये मी लसूण टाकलं तेलावरती, कांदा टाकलाय, टोमॅटो आणि आपली हिरवी मिरचीची पेस्ट टाकले, हळद आणि आपला स्पेशलवाला मसाला म्हणजेच आपला आगरी मसाला किंवा कोली मसाला तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये, ठीक आहे.
अरे कलर किती लाल झाला, काय केलंय?
आणि आता मी याच्यामध्ये काय टाकणार आहे, मसाल्यावरती मी चिंचेचं पाणी करून घेते, तुम्ही बघू शकता हे बघा चिंचेचं पाणी. तुम्ही याच्यात चिंचेचं पाणी पण टाकणार आणि मी चिंच पण टाकणार आहे, ठीक आहे. चिंच तुम्ही चिंच तुम्ही कोमट पाण्यात किंवा साध्या पाण्यात पण टाकू शकता.
काय बडबड केली का तू?
तर चिंच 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 बोलताना असा होता ना तोंडाला माझ्या, म्हणून.
हसू नको, म्हणजे दाखव मला.
तर हे बघा गाईज, मी याच्यात टाकते चिंचेचं पाणी आणि चिंच, म्हणजे याच्याने एक आंबटपणा, आणि टोमॅटो पण यूज केलं मी याच्यामध्ये, ओके. असं नाही की टोमॅटो टाकून चिंच नाही टाकायची, सगळं टाक.
हा, चल बघ बघ बंद कर. कोणाची रेसिपी तुला, तुझी रेसिपी बघ, कोणाला इंटरेस्ट नाही आहे, इंटरेस्ट नाही कोणाला.
हां, माझी रेसिपी, ओके. हां का,
टाक ना, चला मच्छी आता.
तुला नसेल इंटरेस्ट टाकणार.
मला खायला पाहिजे होते फक्त.
हां, त्याच्यानंतर ही आपण बघा मच्छी तुम्ही बघू शकता किती फ्रेश आणले पप्पानी, खूप जास्त फ्रेश आहे आणि खूप चांगले लागते टेस्टला पण. तर आपण हे सर्व टाकून देऊया.
टाक ना पटपट.
काय मी मशीन आहे का पटपट टाकायला?
हा
मला पण चटका लागतो ना.
भाकरी बनवणार की नाही आता मग?
आता भाकरी वगैरे नाही बनवणार, आता भात, रस्सा, इथे अंडी, अंड्यांचा एक रस्सा, बस बाबा.
तू बनवशील का मम्मी बनवते?
ते मला नाही आता माहिती. आता बॉईल तर झाले, तिला मला भरवायला लागेल ना मग. बाबा अरे असं उडतं, तू बोलतो फर्स्ट फटाफट बोलतो ना तू, सगळं उडतं असं.
सोड, चल मी जातो आता, चल हड.
जा इथून.
माकड.
तूच हम्म.
मग असेल मीठ कमी.
काय करू मग?
ए, तू जेवणार आहे का? बारा वाजायला आले उपास.
हम्म, जेवू की नको?
उद्या का वार काय? याच्यात टाकशील ना आडत. लक्ष द्यायला लागतं वाटत तुझ्या.
बस बस बस.
बस.
हं, मला सांगशील मीठ कसं आहे ते, ठीक आहे?
मला चांगलंच लागायचं.
हं? मला सांग कसं लागतंय तसं मला मग त्याच्यामध्ये मीठ टाकायला टाकू की नको मीठ?
नको नको, मला का पप्पाला लागतं नेहमी.
बाबा बोला मीठ कमी. काय करू?
मला मला लागतो सोमवार.
हा
नाही, पप्पाला भाकर.
दे इथं. काय ना भात आणि रसाला द्या.
Riyanshi ताटावर कपडा मारला तर का?
ताटर कपडा मारला का माझ्या?
हा पुसलं.
खरं सांग.
खरंच मगाशी पुसलं आणि भात टाकून ठेवला होता.
हा ना.
आणि रस्सा.
टी व्ही का बघते? खाना यार लवकर.
चा.
किती काटं जमा केलं यार? किती का चार मच्छ्या खाल्ल्या तू.
तू बघ, तू बघ, तू बघ ना.
माझ्या तर कमी आहे का? एवढंच काटा.
माझं कमी आहे, तुझं जास्त आहे, कारण माझी फेवरेट मच्छी नाही आहे.
तुझं जास्त आहे. हां, मॅडम मला पुसत नाही, काय नाही.
एक नंबरचा खोटारडा आहे तू. रोज पुसते, तुझे डोळे नसतात तुझ्या जाग्यावरती.
तुझं असतात काय?
हं, माझे असतात म्हणून सांगते. तू बघायचं, तुझे डोळे नसतात जागेवर.
मग तू पुसतो मी ना, मला कंटाळा आला, झोप येते.
मग तुला कधी झोप येत नाही, हमेशा तू झोपेतच असतो अर्धा.
तुला काय झालं? काय पाहिजे तुला आता?
काय झालं?
जरा नीट बघ का, बाथरूमचा उघडा ठेवते कधी कधी तू.
तू मी बघा बघ स्वतः ठेवतो.
मला फटकवशील.
मला तू डोक्यात जातो, डोक्यात जाम, कारण की ना तू हो तुला आहे ना म्हणून डोक्यात जातो.
काय डोकं तुला? तू जेवढं तुला पावर येते का?
काय काय पण केलं ना तमाशाच करून ठेव हमेशा.
काय काय तमाशा केला मी आता?
काय नाही, कचरा फेकायचा आहे टाकून द्यायचं ते नाही तुला समजत.
मग जरा बाहेर फेकून डस्टबिनमध्ये.
नको रे मग.
फॅन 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 लाव.
तू बंद करायचं, मी लावायचं.
हम्म.
ए चल झोप, याच्यासोबत टाइमपास करू नको.
लाईट बंद कर.
ए दे ना इथं यार, पाय धुवत नाही, पाय पुसत.
वैतागलेले को.
होय.
हम्म, बघा जोर जोरात मी चिमटे काय घेतला मला?
हा स्वतः नाही घेतला का?
त्याला तू घेतला काय दिलं हिला? म्हणजे काय खात नाही का तुझी?
ठेचले तुम्ही खात नव्हते. आणि चला बाबा झोपा.
चल लाईट बंद कर.
जा ना, उठणार रे
अरे तू,
तू का नाही उठत?
अरे तू तिकडून तो बटन बंद केला.
मग तू इथनं उठू शकतो ना, जा उठ चल.
आता हेच मी केलं असं तुझ्या जागी तर.
तू रोज करतो ठीक आहे, फक्त एवढंच आहे, माझं दिसतं तुझं दिसत नाही.
असं झोपच दिलं.
जा. हा झोपायचं आहे, चला झोपा झोपा <laughs> झोपा ना.
तू पण दूध पाच. मला वाटलं मस्ती.